नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली. तिने होणार सून मी या घरचीमधून प्रेक्षकांना आपलंसं केलं. मात्र तेजश्री प्रधान हिच्याबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. तेजश्री प्रधान सध्या वीण दोघातली ही तुटेना या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत झळकत आहे. मात्र सोशल मीडियावर अशी चर्चा रंगली आहे की तेजश्री प्रधानने वीण दोघातली ही तुटेना मालिकेमधून अचानक एक्झिट घेतली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तेजश्रीने एक व्हिडिओ शेअर केलाय ज्यात ती एका व्यक्तीसोबत बोलताना दिसत आहे. तो व्यक्ती तिला काहीतरी समजावतोय आणि ती ऐकते. हा व्हिडिओ शेअर करत तिने लिहिलं, नवीन वेबसिरीज नवीन काम हे हॅशटॅग पाहून आता ती मालिकांसोबतच वेबसिरीज मध्ये काम करण्यास सज्ज झाली असल्याचं दिसतंय. या वेबसिरीजचं नाव आणि इतर माहिती अजून गुलदस्त्यात असली तरी चाहत्यांना वेगळीच भीती लागून राहिली आहे. ती सध्या वीण दोघातली ही तुटेना या मालिकेत स्वानंदी ही भूमिका साकारत आहे. सध्या मालिकेत समर स्वानंदी व रोहन अधिरा यांच्या लग्नाची तयारी सुरू आहे. मात्र आता या व्हिडिओमुळे तेजश्री ही मालिका देखील सोडणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडलाय. तेजश्रीला वेबसिरीज मध्ये पाहायला प्रेक्षक उत्सुक आहे. मात्र त्यामुळे मालिकेवर त्यांचा काय परिणाम होणार, यामुळे कथानकात काही बदल होणार का असे प्रश्न आता चाहते विचारताना दिसताय. तर काही चाहते ती मालिका सोडणार का असं देखील विचारत आहे. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.